आता हापूस आंब्यावरही गुजरातचा दावा. वलसाड हापूस म्हणून भौगोलिक मानांकनाची मागणी. कोकणातील आंबा बागायतदारांची चिंता वाढली. सलग पाचव्या दिवशी इंडिगोची विमानसेवा विस्कळीत. 10 ते 15 डिसेंबरपर्यंत सेवा पूर्ववत होण्याचा अंदाज. अनेक विमानतळावर प्रवाशांचा खोळंबा. इंडिगोची विमानसेवा विस्कळीत झाल्यानं इतर विमान कंपन्यांकडून प्रवाशांची लूट. मुंबई ते गोवा तिकीट 89,000 रुपये तर मुंबई ते नागपूरचे तिकीट 25,000वर. विमानसेवा विस्कळीत झाल्यानं विशेष रेल्वे गाड्या सोडल्या जाणार. मध्य रेल्वेकडून पुणे ते बंगळुरू विशेष गाड्या चालवण्यात येणार. बंगळुरू चेन्नईला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त असल्यानं निर्णय. राज्यात महाविकास आघाडी म्हणूनच लढा. शरद पवारांच्या पक्षातील सर्व जिल्हाध्यक्षांना सूचना. तर पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत. पवारांच्या भेटीनंतर प्रशांत जगताप यांची माहिती. नाशिकच्या तपोवनमधील वृक्षतोडीविरोधात मनसे मैदानात. अमेय खोपकरांच्या उपस्थितीत मनसे चित्रपट कामगार सेनेचं आंदोलन. अभिनेता संतोष जुवेकरसह अनेक कलाकारांची हजेरी. तपोवनाचा मुद्दा गाजत असताना पालघर जिल्ह्यातील हिरवाई संकटात. मियावाकी जंगल उभारण्याच्या नावाखाली वृक्षतोड झाल्याचा गंभीर प्रकार. शरद पवार बाबा आढाव यांच्या भेटीला. गेल्या 15 दिवसांपासून बाबा आढाव यांच्यावर पुन्हा रुग्णालयात उपचार सुरू. सध्या प्रकृती स्थिर. भाजपच्या माजी नगरसेवकाच्या त्रासाला कंटाळून जामखेडमध्ये नृत्यांगनेची आत्महत्या. लग्नाच्या सततच्या मागणीला कंटाळून नृत्यांगना दीपाली पाटील यांचा टोकाचं पाऊल. आत्महत्येवरून रोहित पवारांचा भाजपवर हल्ला. उरणमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून मनसे पदाधिकाऱ्याला मारहाण. महेश बालदींबाबत आक्षेपार्ह बोलल्याचा आरोप. उरण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल महिलेला चाचणी न करता रक्त चढवल्याने मृत्यू. पंढरपूरमधील खासगी रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. रक्त संकलन केंद्र चालकाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप.